आमच्या सोयीचं राजकारण म्हणजे शेतकऱ्याच्या सोयीचं राजकारण करण. आम्हाला असं वाटतं का लोकसभा जितकी भाजपाला महत्त्वाची आहे तेवढी आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे आणि लोकसभेच्या माध्यमातून विधानसभेच्या जर वाटाघाटी झाल्या तरच आम्ही भाजपासोबत लोकसभेमध्ये राहू,
कुठल्या जागांच्या बाबतची मागणी
महायुतीमध्ये राहणार की काय, कसं काय?
नाहीतर मग आम्ही जळगाव वगैरे एक दोन ठिकाणी, अमरावती असेल तर 3-4 ठिकाणी आम्ही लढू.
आपली?
लोकसभेत आपण लढणार नाही
वाटाघाटी झाल्या तर.
कुठली जागेवर दावा केला आपण?
आम्ही लोकसभेचा दावा केलाच नाही, आम्ही विधानसभेचा दावा करतोय. लोकसभा आम्हाला लढायचीच नाही आहे, आम्ही विधानसभेची ताकद ठेवून आहोत आणि ते आता निश्चित झालं पाहिजे, म्हणजे लोकसभेला आम्हाला मदत करायला बरं होईल.
कोणत्या कोट्यातून जागा आपण मागताय विधानसभेच्या याच्यात?
कोठा गिटा नाही, आमचाच कोठा आहे प्रहारचा, आम्हाला कोणत्या कोठ्यात जायची गरज काय?
महायुतीमध्येच राहणार की काय, कसं? कारण तुम्ही फक्त भाजप म्हणताय.
जर तर मध्ये काही जाऊन फायदा नाही, जब आएगा तब सुनाएंगे आपको हम. जानकर साहेबांसोबत एक मीटिंग आम्ही मधातल्या काळात लावतो आहे. जानकर, आम्ही आणि राजू शेट्टी वगैरे घेऊन एक चांगली ताकद निर्माण होईल, पण शेतकऱ्याच्या प्रश्न घेऊन, मजुराचे प्रश्न घेऊन, शेतकरी असेल, मजूर असेल, जे काही निराधार असेल, हा अजेंडा घेऊन आम्ही समोर जाऊ.
भाऊ, प्रकाश आंबेडकरांचं जे महाविकास आघाडी म्हणते की आमच्या सोबत आहे, प्रकाश आंबेडकर म्हणतात की
हा प्रश्न तुम्ही प्रकाशरावजींना विचारायला पाहिजे ना, मी कसं सांगणार त्यांच्या मनात काय आहे आणि त्यांच्या मनातलं माझ्यासारखा माणूस सांगू शकेल एवढा तर मी मोठा नाही आहे, मला वाटतं ते सांगू शकेल. त्यांचे खरं तर प्रकाशजीची एक वेगळी ताकद आहे, त्यांची वेगळी ओळख आहे आणि ते पूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशज आहे, त्याच्यानं त्यांचा जो गरिमा आहे किंवा ते त्यांच्या विचारानं समोर जाईल. माझ्यासारख्यांनी त्यांनी काय करावं हे सांगणं एवढं मोठा नाही आहे.